हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. तेविसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
अन्तवत्तु फलं तेषां तद्भवति अल्पमेधसां देवान् देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति माम अपि. भाषांतर. अल्पबुद्धी लोक देवतांची उपासना करतात आणि त्यांना प्राप्त होणारी फळे मर्यादित व अनित्य असतात. देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. तर शब्द बघूया. अंतवत्तु फलम तेषाम. अंतवत म्हणजे नश्वर, अनित्य, तू म्हणजे परंतु, फलम तेषाम फळ आणि त्यांचे. तर देवतांद्वारे प्राप्त होणारी फळं असतात ती अंतवत म्हणजे नश्वर, अनित्य असतात. तर या देवता सुद्धा कशा आहेत? कायम देवता बनून राहत नाहीयेत. तर देवता आहेत त्या ज्या स्वर्ग लोकात राहतात, तो तो स्वर्गलोक सुद्धा भौतिक जगताचाच भाग आहे आणि हे भौतिक जगत सुद्धा कायम राहणार नाहीये. तर अशा देवतांद्वारे प्राप्त होणारी फळं सुद्धा कशी आहेत? अंतवत म्हणजे नश्वर आहेत, नष्ट होणारी आहेत, अनित्य आहेत. पुढे म्हटलंय तत् भवती अल्पमेधसाम. तत् म्हणजे ते, भवती म्हणजे होते, अल्पमेधसाम म्हणजे अल्पबुद्धीचे. तर अल्पबुद्धीचे जे लोक आहेत त्या लोकांना देवतांची उपासना करून अशी फळं प्राप्त होतात. पुढे म्हटलंय दुसऱ्या ओळीत देवान देवयजो यान्ति. तर देवान म्हणजे देवतांना, देवयजो म्हणजे देवतांचे उपासक, यान्ति म्हणजे जातात. तर हे जे देवतांचे उपासक आहेत ते देवलोकांची प्राप्ती करतात. देवलोक म्हणजे स्वर्गलोक. यामध्ये जीव आहे तो त्यांनी या जीवनामध्ये प्राप्त केलेलं जे पुण्य आहे ते पुण्य संपेपर्यंत तो जीव तिथे राहू शकतो.
तर यासाठी नऊ पॉईंट एकवीस श्लोक आहे तो आपण वाचूया की देवतांचे उपासक जे देवतांची प्राप्ती करतात तर ते तिथे किती काळ राहतात ते भगवंत अर्जुनाला सांगताहेत नऊ पॉईंट एकवीस या श्लोकामध्ये. तर नऊ पॉईंट एकवीस या श्लोकाची दुसरी ओळ जर बघितली तर त्यात दिलं आहे क्षीणे पुण्ये मर्त्य लोकम विशंती, म्हणजे असे लोक आहेत ते स्वर्गात जातात आणि पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यू लोकात परत येतात. तर देवा देवतांचे उपासक देवलोकांची प्राप्ती करतात. पुढे भगवंत दुसऱ्या ओळीत म्हणतात मत भक्ताः यांती माम अपि, मत म्हणजे माझे, भक्त हा म्हणजे भक्त, यांती म्हणजे जातात, माम अपि, माम म्हणजे मला, अपि म्हणजे सुद्धा. तर आपण इथे अ वाचतो आहोत की भाषांतरात जर तुम्ही बघितलं शेवटी लिहिलंय पण माझे भक्त, तर इथे पण हा शब्द कुठून आला आहे? पहिल्या ओळीत दुसरा शब्द आहे बघा तू, अंतवत तू, तू म्हणजे परंतु, तर हा शब्द आहे तू, परंतु तो शेवटच्या ओळीसाठी आहे. तर परंतु काय भगवंत म्हणतात माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. तर परम म्हणजे काय? श्रेष्ठ धाम, असं धाम जे अनित्य नाहीये, कसं आहे? नित्य आहे, शाश्वत आहे. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते म्हणता आहेत इथे अर्जुनाला की माझे भक्त आहेत ते अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात. तर इथे जो शब्द आहे तो आधी जाणून घेऊया. अल्पमेधसाम हा शब्द आहे तो, आणि मग पुढचं आपण सगळं वाचूया. अल्पमेधसाम हा शब्द आहे तो पहिल्या ओळीतला शेवटचा शब्द आहे. जे लोक अल्पबुद्धीचे असतात ते, तर असे लोक आहेत ते जाणत नाहीत की मी आत्मा आहे आणि मी भगवान श्रीकृष्णांचा अंश आहे. भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत, भगवान श्रीकृष्णांचं धाम आहे आध्यात्मिक जगत, तिथलाच मी निवासी आहे, मी तिकडचा रहिवासी आहे आणि मी माझे स्वामी भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायला पाहिजे. मी शाश्वत आहे आणि मला भगवंतांची भक्ती करून भगवंतांच्या शाश्वत धामात जायचं आहे. तर हे सगळं आध्यात्मिक ज्ञान व्यक्तीला नाहीये. तर मग असा व्यक्ती आहे तो काय करतो, देवतांच्या लोकामध्ये म्हणजेच स्वर्ग लोकामध्ये आनंद उपभोगायला जाण्याची इच्छा करतो. पण अशा लोकांना माहित नसतं की हे जे स्वर्ग लोक आहे, स्वर्गलोक, ते सुद्धा कायम शाश्वत राहणार नाहीये. आणि असे लोक हेही जाणत नाहीत की मी या मी ज्या देवतेची उपासना करतोय त्या देवता सुद्धा कायम देवता बनून राहणार नाहीये. तर थोडक्यात म्हणजे ब्रह्माजींच्या एका दिवसामध्ये वेगवेगळे चौदा मन्वंतर होतात, म्हणजे चौदा वेगवेगळे मनु एका पाठोपाठ एक कार्य करतात. प्रत्येक मन्वंतरानंतर म्हणजे एक मनु बदललाय आणि दुसरा मनु आला आहे, तर प्रत्येक मन्वंतरानंतर देवता आहेत त्या बदलल्या जातात. तर हे जे अल्पबुद्धी लोक आहेत, तर अल्पबुद्धी या शब्दाचा अर्थ काय आहे? स्वतःचे हित न जाणणारे. तर आता हा जो ही जी शेवटची ओळ आहे, पण माझे भक्त अखेर माझ्या परमधामाची प्राप्ती करतात, तर भाषांतर आपण हे वाचलं तर भगवंतांकडे जो कोणी व्यक्ती येतो आणि काहीही भौतिक इच्छा प्राप्त करण्याच्या मागणी करतो भगवंतांना की मला हे हे हवं आहे, तर मग आपण सहाव्या अध्यायात सगळं वाचलंय, तर त्यात अतिशय व्यवस्थितरित्या आपण जाणलं की भगवंत अर्जुनाला म्हणतात की असा व्यक्ती माझ्याकडे काही मागतो आहे तर त्याच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, त्याला इच्छा पूर्ती करण्यासाठी मी सुख उपभोगायला स्वर्गात पाठवतो. तर भगवंत तिथे त्याला प्रचंड उपभोग घ्यायला देतात. जसं आपण आता वाचलं की जो मनुष्य आहे तो पृथ्वीवर काही कर्मकांड करतो, देवतांची उपासना करतो, पुण्य गोळा करतो, पुण्य गाठीशी बांधून तो स्वर्गलोकात लोकात जातो मेल्यानंतर. आपलं जेवढं पुण्य आहे तेवढं जितका वेळ पुण्य राहील तितका वेळ तो स्वर्गात राहतो. पुण्य संपुष्टात आलं की तो परत पृथ्वीवर मनुष्य जन्म घेतो. तर हे कसं आहे, जसं स्वर्गलोकात जाणं म्हणजे आता समजा एखादा माणूस आहे, तो फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेला, एका खोलीचं भाडं आहे सर्व सुविधांसह, खाणं राहणं स्विमिंग पूल सगळं वापर करणं, तर सगळं आहे एका दिवसाचं भाडं दहा हजार रुपये. त्या माणसाने भरले एक लाख रुपये, तर त्याला दहा दिवस तिथे राहता येतं. दहा दिवस तो माणूस तिथे राहतो आहे, दहा दिवस संप दहावा दिवस संपला आहे, तर त्याचे सगळे एक लाख रुपये आहेत ते वापरून झालेत. त्याला सांगितलं जातं उद्या सकाळी तुमचा आठ वाजता चेक आउट आहे, आठ वाजता तुम्ही रूम सोडा. तर मग त्याला आठ नंतर त्या खोलीत काही राहू दिलं जात नाही. तसंच जे पुण्य गोळा करून स्वर्गलोकात गेलेले हे देवतांचे उपासक आहेत ते आपलं पुण्य क्षीण होईपर्यंत, संपेपर्यंत देवलोकात स्वर्गलोकात राहतात, आनंद उपभोगतात. जसं पुण्य संपलंय त्यांना पुन्हा पृथ्वीवर पाठवलं जातं लगेचच.
तर इथे मात्र जे आपण सहाव्या अध्यायात शिकलो की जो व्यक्ती भगवंतांकडे काही भौतिक मागतो आहे तर भगवंत त्याला त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वर्गात पाठवून देतात आणि अगदी आकंठ सुख, अगदी पाहिजे तेवढं सुख तो व्यक्ती स्वर्गात उपभोगू शकतो. असं नाहीये की पुण्य संपले आणि त्याला फेकून दिलं आहे पृथ्वीवर, असं होत नाही. तो तिथे पूर्ण प्रचंड सुख उपभोगतो. शेवटी तो व्यक्ती आहे तो ते सुख घेऊन घेऊन कंटाळून जातो आणि त्यानंतर तो ज्ञानवान होतो आणि त्याला पृथ्वीवर जन्म मिळतो आणि पृथ्वीवर त्याला योग्य असं मार्गदर्शन मिळतं, भक्तांचं मार्गदर्शन मिळतं आणि त्या योग्य मार्गदर्शनाखाली हा जो व्यक्ती आहे तो निष्काम भावनेमध्ये भगवान श्रीकृष्णांचं भजन पूजन करायला लागतो. भक्ती पूर्ण करतो तो नंतर आणि मग भगवत धामात जातो. तर असा हा जीव आहे, त्याचं हे सगळं जे भ्रमण आहे, भगवंतांचा आश्रय घेतलाय, भगवंतांकडे भौतिक गोष्ट मागितली आहे आणि अगदी भगवत धामात गेला आहे, तिथपर्यंत त्याचं सगळं भ्रमण प्रवास आहे, त्याच्यावर भगवंतांचं लक्ष असतो. आणि असा भक्त आहे तो पूर्ण वेळी भगवंतांच्या नियंत्रणाखालीच असतो. तर हे सगळं आपण भगवद्गीतेचा सहावा अध्याय अभ्यास केला, त्यात शिकलेलो आहोत. भगवंतांची भक्ती करणारा व्यक्ती आहे तो सर्व भौतिक कामनांतून शेवटी शुद्ध होतो आणि भगवत धामात जातो. आणि ह्यावरून आपण काय जाणलं आहे की आपण भगवान श्रीकृष्णांची भक्ती दृढपणे करत राहायचंच आहे.
तर आज आपण या श्लोकाचे शब्द समजून घेतलेले आहेत. उद्याच्या भागात आपण हा जो खूप महत्त्वाचा श्लोक आहे त्याची आणखीन माहिती करून घेणार आहोत. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.